तुम्ही तर सामना वाचता, तुम्हाला जुनी सवय आहे, सामना तर तुमच्याकडे येतोच.
पहिला वाचतो आणि बाकीचे पेपर नंतर.
हां, तर मग पहिला सामना वाचलं, मग तुम्ही लक्षात तुम्ही ते बघितलं का, संजय राऊतांनी लिहिलं होतं की शिंदे साहेबांनी काहीतरी ते आता ते यासाठी मुख्यमंत्री ते वर्षावर राहायला जात नाहीत कारण की शिंदे साहेबांनी वगैरे काहीतरी हा मंतरलेली शिंग वगैरे.
त्यांनी ते मी तुम्हाला सगळं सांगतो.
हां,
संजय राऊत असं म्हणाले की रेड्याची शिंग त्या ठिकाणी पुरली जमिनीत, आणि संजय शिरसाटांनी असंही उत्तर दिलं की शिंदे साहेब राहायला गेले तेव्हा टोपलीभर लिंबू त्यांना मिळाले. तर हे कसं आहे की तुमच्या चॅनलला सुद्धा अशा काही बातम्या मिळाल्या किंवा वृत्तपत्रांमध्ये अशा जर काही बातम्या आल्या तर ते लोकांना खरमरीत बातम्या आल्यासारखं वाचायलाही आवडतं, कारण अशा बातम्या फार खपल्या जातात किंवा फार विकल्या जातात असं म्हणतात. त्यामुळे तो एक भाग असतो. आता हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लोक ह्या विषयावर निश्चितपणे आंदोलन करणार आहेत, कारण त्यांना एक चांगलं तुम्ही काही आयुध जी असतात ती मिळवली गेली पाहिजे, त्यांना हे मिळालं काहीतरी मटेरियल.
पण का जात नाहीत मग मुख्यमंत्री, हा प्रश्न लोक विचारतात ना की बाबा आता वर्षा हा हा
पण आता हे ह्या बाबतीत मी कसं सांगणार ते तुम्ही सांगणार. कधी कधी काय असतं की कुणालाही अथांग सागरामध्ये पोहायची जेव्हा सवय असते तेव्हा ते असा विचार करतात की मग फक्त पावसाळ्यामध्ये कशाला कुठे जायचं, ते आपण सागरामध्येच आपलं सगळं काही जे चाललंय ते चांगलं चाललंय, यशस्वीरित्या चाललंय, तर तिकडेच राहू असं प्रत्येकाला वाटत असतं.
हा हा हम्म. पण नाही नाही, पण ते तुम्ही म्हणता की तुम्ही रोज सामना वाचता आणि तिकडं जुने शिवसेनेचे जे कुटुंब आहे, राणे कुटुंब, ते म्हणतात की आम्ही तर सामना यासाठी वापरतो पुसायला वगैरे. राजकारणात म्हणजे असं तुम्ही बघितलं तर आता ज्या पद्धतीनं राऊत साहेबांनी लिहिलंय की बाबा हे रेड्याचे शिंग पुरलेत वगैरे, ही एवढी कटुता कधी तुम्ही बघितली होती राजकारणामध्ये?
बघा,
तुम्ही इतकी वर्ष काम करताय आणि कशामुळं हे एवढं एकमेकांबद्दल त्वेषानी द्वेषानी बोलतायत?
नाही नाही खरंच नाही. हे हल्ली हे फार वेगळ्या प्रकारचं म्हणजे राजकारण चाललंय, ही पण वस्तुस्थिती आहे आणि त्याला जबाबदार फक्त संजय राऊत आहेत. ह्याचं कारण असं आहे की सकाळी उठल्या उठल्या ते सुरुवात करतात आणि ते सुरुवात करत असताना दिवसभर ते पॅरलल कोणी ना कोणी कोणी ना कोणी अरेला के अरेला कारे अशी उत्तरं ती देत राहतात आणि त्यामुळे ते मटेरियल ते त्या पद्धतीचं दिवसभरात जमा केलं जातं.
हम्म हम्म हम्म.
त्यांना माहिती आहे, ते रात्री झोपतानाच विचार करतात की सकाळी कुठली गुगली टाकायची. त्यामुळे अशा पद्धतीनं चाललंय.
पण तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेला येत होतं किंवा त्याच्यानंतर सुद्धा संजय राऊत ज्याला बोलवत होते त्याला तुम्ही म्हणतात की नाही पण कोणीतरी बोलायला पाहिजे ना.
पण ते
आता तुम्ही म्हणता की संजय राऊतांनी सगळं खराब केलं,
नाही, पण एवढंही बोलायला नाही, एवढंही बोलायला पाहिजे असं कधीच बोललो नव्हतं. हे जरा अतीच झालं. म्हणजे कुठल्या तरी गोष्ट किंवा कुठली तरी वस्तू रोज खाल्ल्याने ते अजीर्ण झाल्यासारखं होतं. हे आता अजीर्ण व्हायला लागलंय.
पण तुम्ही तुमचे तर चांगले संबंध आहेत, तुम्ही सांगितलं नाही संजय साहेबांना, तेच ना मग.
अजूनही चांगले संबंध आहे. मी आता गेल्यानंतर पहिला फोन तुमच्याविषयी मी असं असं बोललो, म्हणजे मुंबई तकला लाईव्ह आल्यानंतर तुम्ही असं परत मला फोन करून का रे माझ्याविषयी असं बोललात का असं विचारायला नको म्हणून आधीच त्यांना सांगून मोकळा होणार.
हां हम्म हां,
<laughs>
पण तुम्ही त्यांना सांगितलं नाही कधी की राऊत साहेब आता हे
ते कोणाचं ऐकतात कधी?
तुम्हाला तरी वाटतं का कारंडे साहेब, तुम्ही एवढी वर्ष आता ह्या क्षेत्रामध्ये आहात, sanjay raut हे कुणाचं ऐकणारे आहेत का हो? ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं कधी कधी ऐकत नव्हते, ते कुणाचं ऐकणार आहे आमचं?
म्हणजे पक्षात असताना पण असं झालेलं आहे, म्हणजे
हा, त्यांना काय नवीन नाही
नवीन नाही. पण तुम्हाला जुन्या दिवसांची कधी आठवण येत नाही?
येतं ना प्रत्येक
बरं होतं जे होतं ते, एक मिळून मिसळून होतो, उद्धव साहेब होते, तुम्ही होता, शिंदे साहेब होता.
नाही, असं नाही. काही गोष्टी बघा, एखाद्या आता एकनाथ शिंदे सुद्धा आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत. मी सुद्धा गेली आता 30 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये, किंबहुना 3 टर्म महापालिका, ही आता चौथी टर्म विधानसभा, आणि प्रत्येक वेळेस मी सुद्धा माझा ग्राफ वाढवला आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीला मी 83,000च्या मताधिक्याने निवडून आलो होतो. ह्या वेळेस तर मी महाराष्ट्रातून 5व्या क्रमांकावर, म्हणजे 1,08,000चं मताधिक्य घेऊन निवडून आलो. परंतु काही गोष्टी अशा असतात की आम्हाला आमचं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवणं गरजेचं असतं पक्षाच्या भूमिकेबरोबर. पण पक्षाच्या प्रमुखानं एखाद्या वेळेस जर एक चूक केली तर ती सगळ्यांना भोगावी लागते स्वतःसह, आणि हे घडलंय तसं. तुम्हाला आठवत असेल 21 जून 2022ला मी एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये मी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर युती करणं किती गरजेचं आहे आणि आज शिवसेनेची भूमिका किंवा स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेजींची जी भूमिका होती त्या भूमिकेच्या आपण बाहेर चाललेलो आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर संबंध ठेवलेत आणि त्यांच्यावर सरकार स्थापन केलं तर ते सर्वसामान्य जनतेला रुचलेलं नाही आणि त्याचा दुष्परिणाम हा भविष्यामध्ये येणार आहे. परंतु त्यावेळेस माझं ऐकलं नाही आणि नंतरच्या घटना घडत गेल्या, त्यामुळे त्या गोष्टीचं दुःख तर आहेच ना मला.
पण सरनाईक साहेब, तुम्ही ज्यावेळेला पत्र लिहिलं त्यावेळेला सरकारला जवळपास 2 वर्ष झालेली होती आणि ज्यावेळेला 19ला सरकार स्थापन झालं त्यावेळेला 1.5 वर्ष झालेलं.
नाही, सरकारला 1.5 वर्ष झालं होतं त्यावेळेस. हा, हे मी 21 जूनचं पत्र तुम्हाला सांगतोय.
हो हो, आम्हाला ते पत्र आठवतंय कारण त्या पत्राची खूप चर्चा झाली, माध्यमांमध्ये त्याच्या खूप मोठ्या बातम्या झाल्या.
हो हो, मला किंबहुना काही दिल्लीतले नेते किंवा काही इथले नेते मला असंही विचारत होते की बाबा हे पत्र काय होतं, pratap sarnaik म्हणजे कोणीतरी यांच्या जवळचा त्यांच्या जवळचा असं ते pratap sarnaikचे चित्र प्रत्येक वेळेस ते निर्माण केलेलं असतं. त्यामुळे मला विचारलं होतं की हे पत्र तुम्हाला कोणी ड्राफ्ट करून दिलं का, कोणी तुम्हाला लिहून दिलं का? पण मी आत्ताही तुमच्यासमोर सांगतो, हे माझ्या मनातल्या भावना आणि मी स्वतः त्या पत्रातलं ड्राफ्टिंग पूर्ण माझं होतं.